काही नाही, आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी शिववंदना केली. संघटित होणं हे आवश्यक आहे काळानुसार आणि शिववंदना करणं, आमच्या धर्माची आरती असेल, अन्य काही गोष्टी असतील, करणं आमचा अधिकार आहे आणि त्यामुळे आम्ही आलो होतो इथे.
अ, अशा प्रकारे शिववंदना सादर केल्यामुळे एका युवकावरती अ, पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर आपण सगळेजण एकवटलेले आहात.
अत्यंत चुकीची गोष्ट पोलीस खात्याकडनं झाली आहे. कोणत्याही प्रकारे अशा प्रकारे शांतपणे इथे लोक जमलेत आणि शिववंदना करतायत, अशा पद्धतीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा हे अत्यंत चुकीचं आहे. मी पुढच्या काळामध्ये असं जर कुठलं दिसून आलं तर मी नक्कीच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कानावर घालणार आहे. आणि आत्तासुद्धा जे काही केस दाखल केलेली आहे, खोट्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेला आहे, लक्षात आलेलं आहे काय काय झालेलं आहे ते, हे नक्कीच हे गुन्हे काढून टाकण्यासाठी मी पुढाकार.